सोनियाच्या पाऊलान, सोनियाच्या पाऊलान, सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान भक्ता प्रसन्न झाल्या ओवाळीता कापुरान. भक्ता प्रसन्न झाल्या ओवाळीता कापुरान. भक्ता प्रसन्न झाल्या ओवाळीता कापुरान. सोनियाच्या पाऊलान, सोनियाच्या पाऊलान, सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान. कुलपाचा कर दोडा नाग घातीला वेडा. कुलपाचा कर दोडा नाग घातीला वेडा. कुलपाचा कर दोडा नाग घातीला वेडा. वेणीचा नागफडा मुखी रंगला विडा. वेणीचा नागफडा मुखी रंगला विडा. वेणीचा नागफडा मुखी रंगला विडा. भक्तांचा पुशिवाडा, भक्तांचा पुशिवाडा, भक्तांचा पुशिवाडा. सोनियाच्या पाऊलान, सोनियाच्या पाऊलान, सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान माता पार्वती आल्या. सोनियाच्या पाऊलान.